नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. तर बघा आज मी ह्या काही कावळे वरडायला लागलेत बरं का, त्यांना आवाज येईना. आज इथं मी आले तर ह्या कवळ्याला काहीतरी आधी टाकते खायला. हो का, मी टाकायले कवळ्याला खायला, लय वाटायले. तर बरं का मी आज इथं आलेली आहे, पुरणाचा निवद आणलाय वारुळाला. वारुळाला कशाचा निवद घेऊन आले पुढे येऊन बघा. हो का, पुरणपोळीचा निवद आणलाय. हो का, अशी पूजा केली, पुरणपोळीचा निवद. काल होता कोरडा शिदा, डाळ गूळ काय नो, आणि आज आणला पुरणपोळीचा निवद घेऊन आले वारुळाला. इथं ही वारुळ आहे. तर मी म्हणते गाणं ऐका, काही चुकलं तरी माफ करी जा. हो का, हे कावळे लय वरडायला लागले तर त्यांना रोज इथं येते, त्यांना माहीत आहे ना, त्यांना वाटायला काहीतरी खायला आणलंय म्या, त्यांना टाकलंय तिथं आता. मग गाणं एक म्हणते मी, चुकलं तरी माफ करा. सरळ साधं आपलं पंचमीचंच गाणं, ही जुना रिवाजाचं आहे गाणं, ऐका ते गाणं. हो काही कावळे लय कालवा करायलेत बघा. तर मी गाणं म्हणते, गाण्याला माझी सुरुवात करते. छंद माहेराचा ग छंद माहेराचा, आला बाई श्रावणी सण पंचमीचा. छंद माहेराचा ग छंद माहेराचा, आला बाई श्रावण सण पंचमीचा. ऐका, भाऊ तर न्यायला आलेला नाही म्हणून बहीण भावाला काय म्हणती, मैत्रिणी जावा माझ्या गेल्या सणाला. या कवळ्याचा आवाज यायला, लक्ष काय देऊ नका, इकडे लक्ष द्या. आहो मैत्रिणी जावा माझ्या गेल्या सणाला, दमईत निघेना एक एकटीला, आला बाई श्रावण सण पंचमीचा. छंद माहेराचा ग छंद माहेराचा, आला बाई श्रावणी सण पंचमीचा. गाडी घेऊन येईल बंधू, वाट पाहते दारी बसून. गाडी घेऊन येईल बंधू, अग छंद माहेराचा ग छंद माहेराचा, आला बाई श्रावण सण पंचमीचा. छंद माहेराचा ग छंद माहेराचा, आला बाई श्रावण सण पंचमीचा. बंधू आले मला न्यायला, ऐका, बंधू आले मला न्यायला, अव तांब्याभर पाणी मी देते प्यायला, अन छंद माहेराचा ग छंद माहेराचा, आला बाई श्रावण सण पंचमीचा. छंद माहेराचा ग छंद माहेराचा, आला बाई श्रावण सण पंचमीचा. गंगाळ पाणी काढीते नाही, ऐका माझ्या भावासाठी म्हणून बहीण काय काय म्हणते बंधुरायाला. अव गंगाळ पाणी बंधुराया काढीते नाया, चंदनाचा पाट टाकला बसाया. छंद माहेराचा ग छंद माहेराचा, आला बाई श्रावण सण पंचमीचा. छंद माहेराचा ग छंद माहेराचा, आला बाई श्रावण सण पंचमीचा. पाची पकवान केलं भोजन, ऐका बंधुराया, पाची पकवान केलं भोजन, माझ्या व बंधुराया घ्यावं जेवून. जेवण करा बंधुराया म्हणून बहीण म्हणती. पाची पकवान केलं भोजन, बंधुराया तुम्ही घ्या की जेवून. अव छंद माहेराचा व छंद माहेराचा, आला बाई श्रावण सण पंचमीचा. ऐका ह्या काय कवळ्याने किती कालवा केला. मला गाणं बी नीटन काही कसं बी म्हणले बरं का, माफ करा मला गाणं कसं बी म्हणले. ह्या का इकडं लय कुत्री येते आणि ह्या का इकडं कावळे येतं. मी आले का ही दररोज मला अशी करते ती, हे कावळे कुत्रे सगळे ही प्राणी जी दररोज एका इबच लावते ती लगे. त्यांना वाटलं काहीतरी घेऊनच आली आज. त्यांना टाकली बरं का, निवद जास्त आणली होती. तेव्हा का बघा, हो का कावळे बघा इकडे, हो का दाजी करा इकडे, हो का दाखवा कावळं दाखवलं का बघा कसली पंचायत आहे. तर हो का बघा माझी पूजा कशी केली, काय चुकलं तर रानात असते बघा, काय विसरलं तरी माफ करा. पुरणपोळीचा नैवेद्य आणला होता आज वारुळाला, ही टेकाड घ्या वारुळाचं सगळं. बाबा पांडुरंगा माफ कर रे, सगळे लक्ष राहू दे रे, सगळ्याला सुखात ठेवू द्यावा. आणि माता बहिणीनं तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीमागं राहू दे बरं का, मला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे मला. आणि कसं आहे सगळं आशीर्वाद आणि सगळं चांगलं व्हायला लागलेलं आहे.